भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार किरण कापगते आणि प्रभागातील भाजपा नगरसेवक उमेदवारांचे प्रचारासाठी मूल येथे सैराटमधील लोकप्रिय अभिनेत्री आर्ची उर्फ रिंकू राजगुरू यांची जाहीर सभा होत असल्याने शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, स्टार प्रचारक, माजी वने व सांस्कृतिक कार्यमंत्री आणि बल्लारपूर मतदारसंघाचे लोकनेते आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या भव्य जाहीर सभेचे आयोजन सोमवार 1 डिसेंबर रोजी मूल येथे करण्यात आले आहे. ही सभा सायंकाळी 15 वाजता गुजरी चौकात पार पडणार असून या कार्यक्रमाची खास आकर्षण ठरणार आहे महाराष्ट्र राज्याच्या घराघरात लोकप्रिय झालेली 19 सैराट फेम आर्ची अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची विशेष उपस्थिती. कार्यक्रमादरम्यान रिंकू राजगुरू मूल शहरातील नागरिकांशी थेट संवाद साधणार आहेत. युवक, महिला आणि सर्व नागरिकांसाठी ही प्रेरणादायी भेट ठरणार असून शहरात या कार्यक्रमाबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या ऐतिहासिक सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.